स्वागत आहे मंडळी. आजच्या भागामध्ये आपण भाज्यांची काही संस्कृत नावं पाहणार आहोत. मुळात भाजी त्याला म्हणतात शाकः, अर्थात कच्च्या भाज्या. कोबी त्याला संस्कृतमध्ये नाव आहे केंबुकम. टोमॅटो लाल असतात म्हणून त्याला नाव दिलेलं आहे रक्तफलम. भेंडी त्याला म्हणतात भिंडिका. खिरा म्हणजे छोटी काकडी त्याला म्हणतात चरभटी. मुळा त्याला म्हणतात मूलकम. अशा प्रकारे आपण केंबुकम, रक्तफलम, भिंडिका, चरभटी आणि मूलकम अशा 5 संस्कृतमध्ये भाज्यांची नावं पाहिलेली आहेत. आज आपण इथेच थांबूया. नेहमीप्रमाणे माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. जयतु संस्कृतम.